मार्केट यार्ड सारसनगर परिसरात युवकावर प्राणघातक हल्ला, लाकडी दांडके, हॉकी स्टिक व पट्ट्यांनी बेदम मारहाण. अहमदनगर शहरातील मार्केट यार्ड सारसनगर परिसरात गुरुवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली. अतिक हमीद तांबोळी या युवकावर समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला. आतिक कॉस्मेटिक पुरवठा करण्यासाठी एका ब्युटी पार्लरमध्ये गेला असता त्याला फसवून अनोळखी ठिकाणी नेण्यात आले. त्या ठिकाणी लाकडी दांडके, हॉकी स्टिक व पट्ट्यांनी त्याच्यावर बेदम मारहाण करण्यात आली. या हिंसक हल्ल्यामुळे परिसरात तणावाचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अतिक गंभीर जखमी असून त्याला तत्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ही घटना पूर्व वैमनस्यातून घडली का याचा तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांनी संयम बाळगावा, अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
मेरा नाम अरबाज हमीद तांबोली. मेरा छोटा भैया वो आतिक हमीद तांबोली, उसको वो उसके काम पे जाने गया, उसके ऊपर गया था, ब्यूटी के ऊपर नहीं गया ब्यूटी पार्लर में, तो उसको वहां से उठा के लेके गए और बहुत मारे उसको, रॉड, बेल्ट, रॉड, पट्टे से भी मारे उसके ऊपर, खूना खून हो गया है. तो हमारा इतना ही बोलना है सरकार से कि बस हमारे को न्याय मिलने मांगता.
आज आतिक तांबोली या व्यक्तीला त्याच्या कामावरून उचलून सारसनगर या ठिकाणी त्यांचे गुप्त ठिकाणी नेऊन सात ते आठ जणांनी बेदम मारहाण केली, त्याला निव निवरस्त केला. त्याचे सगळे पैसे, अनेक ची त्याच्याकडची वस्तू ते काढली गेली. त्यानंतर त्याला बेदम मारताना लोक जेव्हा गोळा होत होते तेव्हा त्याला सोडून पळाले. सध्या त्याचा उपचार जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथे चालू आहे. आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न यांची जयंतीनिमित्त मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी होता. तिथे श तिथूनच सारसनगरला रस्ता आहे, परंतु जे दरोडेखोर असू किंवा समाजकंटक असू त्यांची हिंमत इतकी वाढली की त्यांनी इतक्या मोठ्या दिवशी आणि इतका राजरोसपणे ही घटना केली. सध्या आम्ही जिल्हा रुग्णालयात थांबलेलो आहोत आणि आमची डेप्युटी साहेबांना व पोलीस प्रशासनांना विनंती आहे की याची चौकशी लवकरात लवकर व्हावी आणि ते जे जितके जिथं जिथं न- नेऊन मारलं त्याला तिथं तिथलचे सी सी टी व्ही कॅमेरे मध्ये जे फुटेज आले असेल त्याप्रमाणे लवकरात लवकर या समाजकंटकाला अटक करा व चांगली त्याला शिक्षा द्या. सध्या जो अ, व्यक्तीला मारलं गेलेलं आहे त्याला सध्या होश नाही, त्याला जास्त मार लागलेला म्हणून म्हणून तो अनकॉन्शियस झालेला आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विन विनंती करतो, लवकरात लवकर कारवाई करावी.